नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज ॲक्च्युली आहे रक्षाबंधन, भाऊ बहिणीचं अतूट नातं असणारा हा सण, सगळ्यांसाठी खास असणारा क्षण मंडळी. पण जशी मंडळी आपली बहीण आहे तिचा आदर करता तसं दुसऱ्यांच्या बहिणींचा पण आदर करायला शिका. तर आज मंडळी आपण आता चाललेलो आहे, मोठा फेरफटका असतो रक्षाबंधन म्हटलं की. इथून आपल्याला जायचं आहे गोराईला, भाईंदरच्या गोराईला, त्याच्यानंतर बोरिवली, बोरिवलीवरून मग मालाड. पूर्ण दिवस आपला बुकिंगमध्ये असणार, पूर्ण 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 दिवस आपला ट्रॅव्हलिंगमध्ये असणार आहे. चला मंडळी, निघायचं आता इथून नालासोपारवरून भाईंदर, भाईंदरवरून गोराई. तर गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर ममा की.
The train arriving on platform number two is for Go Fast Local for Churchgate.
चला मंडळी, भाईंदर वेस्टला तर आलेला आहे. तर हा पूर्ण भाईंदर वेस्टचा एरिया. तर इकडे पुढे गेलात ना तर होलसेलचं फिश मार्केट पण आहे. तर इथेच आपल्याला खाली उतरायचं आहे आणि इथून मग बस पकडून जायचं आहे आपल्याला गोराईला. भाईंदर वेस्टला आपण आहोत. तर माझी बस ॲपवरती तुम्हाला नॉर्मली इकडचे डिटेल्स सर्व मिळून जातात. तर आपल्याला चार नंबरची गाडी पकडायची आहे. तर चार नंबर जर तुम्ही बघितलं तर सात मिनटामध्ये येईल. हे बघा, इथे दिसलं का, सात मिनटामध्ये गाडी येईल. तर इथे तुम्हाला ऑनलाईन पण समजतं नेमकी आता कुठे आहे. तर भाईंदर पोलीस स्टेशनला ती गाडी आहे. बारा पंधराला गाडी येईल आता स्टेशनला. मग आता बारा वाजून सात मिनटं झालेत. हे बघा, लाईव्ह अपडेट पण होतं आहे. तर असं बाहेर जेव्हा पब्लिक ट्रान्सपोर्टचा यूज करताना तेव्हा जेवढ्या जेवढ्या ज्या काही फॅसिलिटी आहेत त्या यूज कराव्यात, म्हणजे आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे कॉस्टिंगमध्ये बरं पडतं जरा. नाहीतर इथून जर आम्हाला गोराईला जायचं असेल तर अडीचशे रुपये रिक्षा आहे, प्रायव्हेट रिक्षा. शेअरिंग वगैरे पण पन्नास रुपये आहे. आणि ह्याची तिकीट मला वाटतं अठरा किंवा वीस रुपये समथिंग आहे. मी आता बरोबर एक वर्षाने येतो आहे. चला, फायनली बस आलेली आहे. आणि इकडच्या ज्या बस असतात ना मीरा भाईंदरवाल्या, त्या मस्त वाटतात मला, एकदम भारी स्पेस जागा असते एकदम. अठरा रुपये तिकीट आहे, दोघांची मिळून थर्टी सिक्स. आपण आता उत्तन नाक्यावरती आलो आहे. राईट मारलात ना की उत्तन बीचला तुम्ही जाऊ शकता. आणि आता सरळ आपण चाललो आहे गोराईच्या रोडला. इकडून गेला की उत्तन बीच पण एकदम पाहण्यासारखं आहे, मिनी गोवा.
चला मंडळी, भाईंदर स्टेशनवरून बरोबर साधारण अर्धा तास लागतो आपल्याला इकडे यायला. शेपाळी बस स्टॉपचं नाव, तिकडे आलो आहे. आणि आता आतमध्ये जाताना पायवाट आहे मस्त. आपण गावाला आलो ना, कोणाकडे चाललो आहे आपण? हां, कोणाकडे चाललो आहे?
मोठ्याने बोल.
आत्तू. <laughs> या रोडने ॲक्च्युली मयुरी पहिल्यांदा आली, म्हणजे बऱ्याच वेळा आम्ही आलो आहे तर मयुरी आणि आम्ही आलो आहे तेव्हा त्या साईडून आलो आहे, म्हणजे बोरिवलीवरून.
ते हळूच बोलते.
इकडे यायचं असेल तर दोन ऑप्शन असतात गोराईला यायला. एक तर तुम्ही बोरिवलीवरून बसने किंवा शेअरिंग रिक्षाने गोराईला येऊ शकता, म्हणजे पलीकडे, तिकडून बोटीने अलीकडे यायचं आणि त्याच्यानंतर मग परत रिक्षा किंवा बसने मग इकडे गोराईला येऊ शकता. अदरवाईज दुसरा ऑप्शन भाईंदरला जायचं. भाईंदरवरून पण प्रायव्हेट रिक्षा अडीचशे तीनशेच्या आसपास भाडं आहे, शेअरिंग रिक्षा पन्नास रुपये आणि बस आहे अठरा रुपये. तर असे सगळे ऑप्शन्स आहेत इकडे यायला. दुपारचा एक वाजला आहे बरोबर. पाखरांचा आवाज येतो आहे बघा. आणि ॲक्च्युली इकडे आम्ही बऱ्याचदा येतो, त्याचे रिझन पण तेच आहे. अंजलीताई राहतेच इकडे, प्लस इकडचं वातावरण एक नंबर, गावाकडे आल्यासारखं वाटतं एकदम. म्हणजे मुंबईला पण अशा जागा आहेत आहेत बऱ्याच जागा आहेत, पण या जागा तरी टिकल्या पाहिजेत. उन्हाळ्यातून मस्त आहे ना इकडे, आंबे धरलेले असतात. आंबे आंब्याची ॲक्च्युली बाग आहे, त्यातून ही पायवाट आहे. ऊन भरपूर आहे मुंबईमध्ये आता, म्हणजे पाऊस तर गायबच झाला आहे. हां, पूर्णच गायब झाला आहे. हां मस्त. ए साखर कोण आहे रे, कोण आहे? अरे
शाळेत जाऊन
टायमावर एकदम आले. इकडून आलो असतो तर भेटलो असतो.
कशी आहे तू? कशी आहे ग? बोलत नाही ती, ओळखत नाही ना आता?
ओळखत नाही अजून.
हा, आता मोठी झाली ना.
ए शेतात खूप जाते का?
गेल्या वर्षी आलेली.
आ शेतावर खूप जाते भाजी वगैरे काढायला.
मस्त आहे का रिबिन? मस्त आहे का तुझी? गेल्या वर्षी आलेला आता.
मग डायरेक्ट
दर्शन आहे ना, पाहिजे तुला बाबू घेऊन जा.
ये नाव घरी ये ये बस.
अवनी ये तू पण बस.
तुला हवा हा घे. अच्छा घाम आहे
अरे वा
तुझा पण आता आहे.
वा, हे करायचं लागला ग टीका लागला नाही ना? आपण असा लावू, थांब, मोठा लावू पप्पांना टीका. हा मोठा लावू.
लागला.
घाम पुसायला, जेवण बनवायला पुढं.
हो ना.
काय रे दीदी आहे
तुला पण लावू टिक्का, थांब तुला पण लावू आपण. हा तुला पण लावू घे.
ठीक आहे.
ए ए
कधीपासून गप होता, आता बघ पप्पा आला तर खुश एकदम.
घरी पण वाट बघत असेल संध्याकाळची.
हम्म.
त्या गप पुसत.
हे डिस डिस्प्ले बंद झाला आहे.
हा चालू आहे चालू आहे.
घाम पुसते.
हा इकड बघ इकडे हा,
बघ म्हणू, बघ तुम्ही लोक करतात काय असे?
हा. थांब ते नको पोसू, ते राहू दे.
वरती वरती नाही, वरती लागलाय कुंकू.
वरती वरती पोस, इथं नको.
हा लागलाय, ते पुसते ती. हे घे, खाते धर पहिला बेडा तुला. घे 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 घे,
घे ग
लाज.
अरे घे
लाका पेढा दे.
घे, खा खा. अरे तिला भरव, तिला भरव, तू भरव.
हे का नाही.
पाय दे, पाय पाय दे. काय ग
तो पाय नव्हताच दिसत.
अंजली, तिला हल्दी कुंकू कर.
हो हो.
बकरी आहे ना, हे बघ
उड्या मारतात उड्या.
उड्या मारतात बकऱ्या. हम्म आई आली, आई आली, आई करायला.
आम्ही येऊन जाऊ ना.
हा बकऱ्या आहेत. हा
काय?
हो बकरी आहे. खातोय.
दादा हवा, दादा हवा.
काकी बरी आहे?
चला मंडळी, दुपारचे आता तीन वाजलेत. रक्षाबंधन झालं, जेवण वगैरे झालं आहे. आता जायचं आपल्याला बोरिवलीला आणि बोरिवलीवरून परत मालाडला पण जायचं आहे. तर आत्ता आम्ही खाली आलो आहे. तर जुईपाडा बोलतात त्याला. तर जुईपाड्यावरून आपल्याला इथे जायचं आहे गोराईला. तिथून बोट पकडायची, बोट पकडून बोरिवलीला जायचं आहे. तिकीट काढली आपण, पंधरा रुपये पर पर्सन, तर तीस रुपये तिकीट आहे. आणि बोट आत्ताच निघून गेले. ही जी बोट आहे ना, गोराई बीचला जर तुम्हाला यायचं असेल तर ही बोट बेस्ट आहे. पलीकडून आहे ना पागोड्यासाठी आणि एस एल वर्डसाठी पण बोट मिळते. जवळच अंतर आहे, एक पाच मिनटं लागतात बोटला, पण बोटने जावं लागतं. म्हणजे इकडून जर तुम्हाला बोरिवलीला जायचं असेल तर बोटने जायचं, जर रोड ट्रान्सपोर्टने तुम्हाला काही यायचं असेल तर मग भाईंदरने यावं लागतं. तर आता ही बोट तिकडे जाईल आणि तिकडची बोट आता इकडे येईल. निघाली बघा, लगेचच येईल. पाण्याला ओहोटी आहे, त्यामुळे बोट कशा अशा इकडे खाली लागतात. नाहीतर भरती असेल ना तर एकदम तिकडे आपण तिकीट काढली तिकडे टोकालाच, त्या पट्ट्याला तिकडे टोकालापर्यंत बोट जाते. तर आता ही बघा बोट आली. जर इथून ॲक्च्युली बाईकने तुम्ही जाऊ शकता, बाईक या बोटीतून पार होतात. फक्त फोर व्हीलर वगैरे मोठी गाडी असेल तर मग भाईंदर मार्गेच आपल्याला जावं लागतं. आली. हम्म.
हां
Pipi. E botai. E bot. E botai te tanto bot.
बाईकचा फेअर दहा रुपये आहे आणि इथे लोडिंग अनलोडिंगचे परत पाच रुपये द्यायला लागतात आपल्याला बोटीमध्ये, म्हणजे साधारण पंधरा रुपये. आपला कसा पहिलाच नंबर होता, चांगली सीट भेटले. आणि ॲक्च्युली आत्ता कसं आहे, चार वगैरे वाजले, संध्याकाळी भरपूर गर्दी असते. तर बोटीतून पलीकडे आलो, इकडे आपलं हे फिश मार्केट. तर इथूनच आता रिक्षा पकडूया, लगेचच पोहोचू पाच मिनिटात ताईकडे. चला मंडळी, बोरिवलीला आलेलं आहे फायनली मोठ्या ताईकडे. तर ताई काय बनवते?
खोबऱ्याच्या वड्या.
खोबऱ्याची वडी बनवते ताई. काहीतरी रक्षाबंधन स्पेशल, तर म्हटलेलं काहीतरी गरम गरम खाऊया मस्त. तर चला खोबऱ्याच्या वड्या बनवून घेऊ. रक्षाबंधन पण करून आपल्याला परत मालाडला पण जायचं आहे. काय करते अवनी? अभ्यास करते? अभ्यास कर, दाखव.
हे बघा, साहित्य घेतलं एकदम मोजकंच, एकदम चार साहित्य आहेत फक्त याच्यात. साखर आहे आणि खोबऱ्याचा किस आणि थोडीशी दूध पावडर घेतलेली आहे आणि वेलची पावडर, एवढंच साहित्य लागणार आहे.
हां अच्छा, बरं,
आणि थोडंसं तूप फक्त, आपण म्हणजे खोबरं टाकणार ते चिकटणार नाही त्याच्यासाठी आपण तूप टाकणार आहोत.
अच्छा.
हे बघा, थोडं तूप टाकून घेते. कढई मस्त गरम झाले बघा. आता खोबरं टाकते. खोबरं आहे ना एक दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचं आणि त्याच्यात लगेच आहे ना साखर टाकायची. तर रक्षाबंधनला कसं खोबऱ्याचं काही ना काही बनवतात आणि कसं दर्यात नारळ पण टाकतात आणि त्या दिवशी प्रत्येक घरी काही ना काही खोबऱ्याचं असतं. तर आज आपण नारळाच्या व वड्या करणार आहोत. ते कापं बोलू शकता, वड्या बोलू शकता. बघा साखर टाकले, तर साखर टाकली ना की व्यवस्थित ढवळत राहायचं साखर विरघळेपर्यंत.
एकदम दहा बारा मिनिटात होणारा पदार्थ आहे.
हो, एकदम झटपट आहे.
हा एकदम झटपट. आणि आपण बाहेरून मिठाई आणतोच ना, तर असं घरी काहीतरी नवीन. हे बघा, साखर आहे ना व्यवस्थित अशी विरघळले ना, एकदम असं जवळ आलेलं आहे. म्हणजे झाला पाक कसा होतो तसं साखरेचा पाक एक होतो आणि एकदम म्हणजे खोबरं असं एकजीव होतं, साखर आणि खोबरं. तर आता आपण आहे ना याच्यात थोडी दूध पावडर टाकूया.
अच्छा.
दूध पावडर जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, तर गरज नाही आहे. हे बघा, मी थोडीशी एक चम्मचभर टाकलेली आहे. हे बघा कसा एक गोला तयार होतो असा. तर आता आहे ना आपण ह्याच्यात वेलची पावडर टाकूया. वेलची पावडर आहे ना शेवटी टाकायची, म्हणजे त्याचा स्मेल आहे ना व्यवस्थित राहतो. एकदम मस्त बघा असं एकदम एकजीव झालेलं आहे. तर आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, मी पहिलंच तूप लावून ठेवलेलं आहे प्लेटला, तर त्याच्यात आता हे आपण मिश्रण व्यवस्थित काढून घेऊया.
कसलं पाणी हो हे?
एका प्लेटने आहे ना असं प्रेस करून घ्यायचं. मला किती पातळ पाहिजे, हे गरम गरम असतं ना तेव्हाच करून घ्यायचं. असं कलत्याने पण तुम्ही करू शकता. मी ह्या झटपट एकदम थोड्याशाच बनवलेल्या आहेत, म्हणजे मिठाई म्हणून एक बनवले. तर आता आपण आहे ना याची कापं करून घेऊया. गरम असतात ना तेव्हाच याची कापं करून घ्यायची. तुम्हाला कसा आकार द्यायचा आहे तसा तुम्ही देऊ शकता. बघा, एक झटपट अशी कापं झाली आहेत. थोडे एक पाच मिनटं ठेवूया, नंतर ही कापं आपण काढून घेऊया. तुम्ही डेकोरेशनसाठी आहे ना बदाम किंवा काजू जे काय ड्रायफ्रूट तुम्हाला आवडत असेल ना ते तुम्ही लावू शकता. हे बघा किती भारी वाटतंय ना.
तर इकडे बघताय खोबऱ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि एक बदाम कोणीतरी चोरला. अवनी बदाम कोणी खाल्ला? परत तू खाल्ला?
आणि काली.
हां, परत आली दुसऱ्या बदामला. बदाम म्हणजे फेवरेट अवनीचा.
हम्म.
टोपी कुठल्या स्टाईलने घातलीस अवनी?
आणि कुठे ठेवला ना?
कुठल्या स्टाईलने?
पप्पा आणि नवी आणि नवी.
हां, हम्म, नवीन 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 टोपी दे.
आम्ही हे ते पप्पांना.
Thank you.
चला टिक्का. आ, मस्त.
ईड जाव, पीड जाव, खोकला जाव, सर्दी जाव, माझा भाऊ मोठा हो. हो.
हा हा अरे टोपी सरळ झाली. हा अशी का, अशी अशी असे काढून टाकते. हा चालेल. हम्म. हम्म. बाय. झटपट वडी बनवलेली, पण वडी पण मस्त झाली. तर आता जायचं राहिलं गिफ्ट. <laughs> चला अवनी पटापट तयार हो. चल बाय बाय Bye bye.
चला बाय.
चला रिक्षाच आता डायरेक्टली आपण केलेली आहे आणि बाजूला बघता ही मुंबईची लालपरी. जशी मुंबईची लाईफलाईन ट्रेन आहे तशी ही लालपरी पण बऱ्याच जणांच्या कामाला येते. बेस्ट.
नीट लाव, त्याला नाही लावलेलं आहे.
हा अवनी बघून घ्या सर्व.
हिला दे, हिला हातात दे, हिला हातात दे, पकड.
तांदूळ टाका आणि ओवाळा बघ पडे.
टाक ते, अरे दे, टाक टाक बन.
भूमीकडे ते आरती. तांदूळ टाकून तिला ओवाळायचं, बस झाला.
भूमी पकड.
तू हात ला.
होय,
हम्म.
हे बघ, हे बघ, असं करायचं.
तर भरव, बर्फी भरव, भरव दादाला दे, तिच्या हातात दे.
टाक टाक, बरं ते टाक. हे बरं, दादाला भरव, पकड, भरव
दादाला बरं, दादाला बरं,
हा दे.
ना, बरं.
हां बरं. नाही.
ये
वा
नंतर राख्या बांधा.
धर, बांध कर
राखी बांध दादाला.
राखी बांध, हे बांध, हे बांध दादाला, हे पकड.
ए हात दे, हात दे.
सरळ उलटी बघ.
हा डोरेमॉन आहे वाटतं, आयर्न मॅन आहे का?
नाही, आयर्न मॅन.
वा
आवडली का राखी?
हम्म. मस्त.
आवडी बोलते काय चाललं आणि काय नाही. हम्म. पाया पड दादाच्या, पाया पडा, पाया पडा.
पाया पड दादाच्या.
डोके डोकं टेका इथे पायाला.
नाही,
चला चला.
हा, राहू दे.
नको, ते थोडं पाठी वाज.
तेव्हा
हे बघ राखी बघ दुसरी वाली.
राखी वर
हे बघ, ते बघ.
और
अभ्यास करू दे.
बाकी जास्त आले.
अवनीचा अभ्यास जोरात चाललाय. लगेच रक्षाबंधन झाल्या झाल्या अभ्यास. अवनी कुठली लिपी आहे?
एक बाप स्वतःच्या मुलीपेक्षा तुला जिंकवण्यासाठी प्रयत्न करतोय आणि तू यांच्यावर यांच्यावर संशय घेत होती.
मम्मा,
तुला पारूला त्रास का द्यावासा वाटते, तसंच मी पारूला माझी मुलगी मानते. आणि ती माझं चुकलं, मला माहितीये. I am sorry.
चला चला मंडळी, फायनली घरी आलेलो आहे. रात्रीचे सव्वा बारा वाजले, फायनली घरी आलो आहे. तर आता मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. मुंबईमध्ये पाऊस नाही, त्यामुळं आज दिवसभर एकदम भयानक परिस्थिती झालेली आहे, खूप गरमी आणि अक्षरशः संध्याकाळ संध्याकाळ होईपर्यंत कंटाळा आला. तर आता फायनली मंडळी घरी आलेलो आहे. तर छान असा आज रक्षाबंधनाचा दिवस गेलेला आहे, तुमचाही छान गेलाच असेल. तर आतापुरतं तरी हा व्हिडिओ पण इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.